गोशाळेमुळे प्रदूषण होत असल्याचा विषय मये ग्रामसभेत चर्चेत आला ग्रामस्थांना त्रास होत असल्यास गोशाळा बंद करू असं यावेळी गोमंतक गोसेवक महासंघाचे कमलाकांत तारी यांनी स्पष्ट केलं हे केलं प्रिकॉशन घेऊन सुरू केला त्याचे उत्तर मिळतं रुपेश शेख आणि हे पंच हा त्यांच्या आन्सर त्यांच्या आपण येऊ एक शब्द दिला जर अनु हे करता आणि अगोशाळा बंद करता आणि अजूनही सांगता जर कोणाला सांग जर त्रास जाता जर कोणाला त्रास जाता शेणामुळे आणि कुत्रामुळे जर पाणी परत जाता अजूनही सांगता हा करता जे हत्या एक गोशाचों तो विषय आरोप गोशा बदल जेक थोड़ा फाटले ग्राम सभी ये मेले कि चौदह हजार सुधा गोरव हंगा घा केपे ना बैठे ग्रामस्थान उल्ले कि चौदह हजार फय जो गोरव आता ते हेंडल करते बाकी गाँव जी गोरवांत त्यांना खंसर त्यांच्यानी हे कित्याक जेणे करून हा प्रदू प्रोडु, प्रदुशण जावचें न्हू हेल्थाचो कॅर घेवचो आनी ह्या माध्यमांसून आमचे थोडे माजी सरपंच असले ते ग्रामस्थ असले तेंच्यांनी रिझोल्युशन अडप केले की जर कितें जर ह्या हा जर जर वाईट जर घडलं ताजे बीन येयलें जाल्यार पंचायत मंडळ आणि हेल्थ डिपार्टमेंट हे त्याचा दोषी असतं आणि त्यांच्यानी सगळी जी रिस्पॉन्सिबिलिटी आहात ती ते त्यांच्यानी तो हो तारी तारी बाबान आपण इनिशिएटीव घेता अशें झालं म्हणून थंसर डिस्कशन झाले बाकीचे जे विषय असले त्या विषयाचे आमच्या पंचायत मंडळाचे कसे आसा माया पंचायतीचे सगळ्या सरपंचांक वाटे घातलेले आसा आपली एक ग्रामसभा बरी भशेन जावची हेच प्रत्येक पंचायतीच्या जाय ते आपले दावरतात मेन म्हाका हांचे वायट इतकेच दिसले की दिजरीशना, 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 दिजरीशना। दिजरी दिजरी शे शे जे रिजोल्युशन आहा जेन्युअन रिजोल्युशन आहा बरी रिजोल्युशन आहा ती इमिजिएट धडी ना ती सीमा आरोदेकर वय पंचायतीचे सरपंच आज आमची ग्रामसभा आसली आणि ह्या ग्रामसभेत जायते खूपशे विषय आसले लोकांचे ते विषयांचेर आम्ही भरपूरशे असे हे आसले तेच बरोबर अशे आणि भरपूरशे हे दिले त्यांची प्रत्येक प्रश्नाची जागो दिलेली असतात आणि आईची कामसभा उभारी झाली म्हणजे असे मेजर काय वादग्रस्त असे काय ना वादग्रस्त विषय वादग्रस्त झाले ना तसे तसे बरे भाषेने आमची सुटावे केले आम्ही याची ओके